कार्तिक शुद्ध द्वादशीपासनं पौर्णिमेपर्यंत या दिवसांमध्ये आपण तुळशी विवाह करू शकतो. तुळशी विवाहामुळे आपल्या कुटुंबाला काय फायदा होतो, तसेच यंदा 2025 मध्ये तुळशी विवाह कधीपासून कधीपर्यंत आहे, तसेच घरामध्ये उपवर मुलं मुली असतील, त्यांची लग्नाची बोलणी सुरू असेल किंवा लग्न जुळत नसतील तर त्यांनी देखील तुळशी विवाह करावा. आणि तुळशी विवाह करण्याची एकदम सोपी पद्धत, या सर्व प्रश्नांची उत्तरं एकाच व्हिडिओमध्ये, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, मी दुर्गा. माझ्या Durga Rodge या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. दिवाळीनंतर वेध लागतात ते तुळशी विवाहाचे. तुळशी विवाहानंतर सर्व शुभ कार्यांना सुरुवात केली जाते. यंदा 2025 मध्ये हा तुळशी विवाह 2 नोव्हेंबर ते 5 नोव्हेंबर या दरम्यान करू शकतो. 5 नोव्हेंबरला त्रिपुरारी पौर्णिमा आहे. या दिवशी तुळशी विवाहाची समाप्ती आहे. मागे सांगितल्याप्रमाणे कार्तिक शुद्ध द्वादशीपासनं ते पौर्णिमेपर्यंत आपण तुळशी विवाह करू शकतो. मात्र बरीच लोकं कार्तिक शुद्ध द्वादशीलाच हा तुळशी विवाह करतात. ज्यांच्या घरामध्ये उपवर मुलं मुली असतील, त्यांची लग्नाची बोलणी सुरू असेल किंवा लग्न जुळत नसतील तर लग्न लवकर होण्यासाठी देखील त्यांनी तुळशी विवाह करावा. तुळशी विवाह सोहळ्यानं चातुर्मासाची समाप्ती होते आणि शुभ कार्यांना सुरुवात होते, जसं की मुंज, बारसं किंवा लग्न कार्य. तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशी वृंदावन हे स्वच्छ करावं आणि सुशोभित करावं. त्याच्यासमोर सुंदर अशी रांगोळी काढावी. त्यानंतर तुळशीला आणि आपल्या देव्हारामधील बाळकृष्णाला अभिषेक घालावा, त्यांची षोडशोपचारे पूजा करावी, त्यांना गंध, हळद, कुंकू तसेच फुलं अर्पण करावी. तुळशीमध्ये चिंच आणि आवळा ठेवावा. या दिवशी तुळशीला नवीन वस्त्र पांघरावीत. तसेच तुळशीला या दिवशी तिचा शृंगार अर्पण करावा. यामध्ये खण, नारळ तसेच फणी, आरसा, हिरव्या बांगड्या तसेच पोत ही अर्पण करावी. तसेच तुळशीमध्ये ऊस नक्की खोचावा, कारण या विवाह सोहळ्यामध्ये ऊसाला मामाचा मान असतो. या विवाह सोहळ्यामध्ये मंडप म्हणून ऊसाची किंवा बाभळीची खोपटी उभी केली जाते. त्यानंतर या ठिकाणी मिठाई अर्पण करावी, नैवेद्य अर्पण करावा आणि धूपदीप लावून विवाह सोहळ्याला प्रारंभ करावा. सर्वप्रथम तुळशीच्या समोर अंतरपाट धरावा आणि समोर बाळकृष्णाची किंवा शाळीग्राम यांची मूर्ती ठेवावी. त्यानंतर मंगलाष्टका म्हणून हा तुळशी विवाह सोहळा संपन्न करावा.
यावेळी अक्षदांचं वाटप करावं आणि अगदी विधिवत पद्धतीनं सनई चौघडे लावून फटाक्यांची आतिषबाजी करत हा तुळशी विवाह सोहळा पार पाडावा आणि त्यानंतर आरती करून प्रसादाचं वाटप करावं. तुळशी विवाह केल्यानं वैवाहिक जीवनामध्ये सुख आणि शांती प्राप्त होते. तसेच कुटुंबामध्ये समृद्धी, आरोग्य आणि आनंद राहतो अशी भावना आहे. तुळस ही फार गुणकारी आहे. तिला सायंटिफिक देखील खूप महत्त्व असतं. त्यामुळे तुळशी विवाह ही हिंदू संस्कृतीमधील एक आरोग्यदायी भेट आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Durga Rodge या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तेव्हा पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी रहा. धन्यवाद.